नमस्कार मित्रांनो, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. मी संतोष पाटील. आज आपण पाहणार आहोत नालासोपारा पूर्व आचोळे येथील गुरुप्रणीत संस्कार केंद्र. या संस्कार केंद्राचे वैशिष्ट्य आहे की येथे सर्व स्वामी भक्त एकत्र कुटुंबाप्रमाणे राहतात. चला तर मग पाहूया स्वामींचे संस्कार केंद्र.
आधी विश्वास नव्हता, पण ज्यावेळेस मी कठीण प्रसंगातना गेले आणि स्वामींचा धावा केला, म्हणतात ना की ज्यावेळेस काहीच नसतं त्यावेळेस देव दिसतो आणि खरंच त्यावेळेस स्वामी दिसले आणि स्वामींनी साक्षात्कार दिला.
मला स्वामींशिवाय कोणीही नाहीये, कोणी म्हणजे कोणी नाही स्वामींशिवाय मला. आज स्वामींची एवढी माझ्याकडे, आज जगाने मला टाकलेलं आहे.
भिवू नकोस तुझ्या पाठीशी आहे, ते अगदी खूप भक्तांसाठी खूप छान छान आहे. बरोबर ते आहे. जे जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा ते पाठीशी उभे असतात.
माझी स्थिती परिस्थिती खूप खराब म्हणजे खूप खराब की समोरच्याला बघून अशी वाईट वाटत असे. खूप म्हणजे पाणी पिण्यापासून खूप हाल होते. पण
मी इथे आल्यापासून एकदम गरिबासारखी होती, परंतु मी इथे आल्यावर माझ्या चार मुलांचं लग्न झालं, संसार सुखाचा आहे त्यांचा आणि सगळं काही व्यवस्थित चाललंय.
मन्नत किया है इधर आके, अभी तक मन्नत मेरा काम नहीं हुआ, लेकिन विश्वास है मेरे को वो करके देगा.
आतापर्यंत मला जे पण काही भेटलंय ते स्वामींनीच दिलंय, कारण की मला त्या टायमाला जे अनुभव आलाय ते आजपर्यंत मी कधीच आयुष्यामध्ये विसरू शकत नाही.
मोठा खजिना महाराजांना अनुभव होता, त्यामुळे काय कुठला अनुभव सांगणार तेच मला कळत नाहीये. तर तुम्ही प्रत्येकाने या केंद्रात या, नालासोपारा पूर्व केंद्रात या, सेवा घ्या.
श्री स्वामी समर्थ गुरुपीठ हे नालासोपारा पूर्वेला स्टेशनपासून रिक्षाने दहा मिनिटांच्या अंतरावर आचोळे गावात तलावाशेजारी आहे. या दिंडोरी प्रणित गुरुपीठामध्ये गुरुवारी संध्याकाळी सर्व स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनाला येतात. या केंद्रामध्ये बरोबर संध्याकाळी साडेसहा वाजता आरती होते. आरतीनंतर स्वामींचे नामस्मरण करण्यात येते.
आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर जान भाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, हृदय निरांजन शुद्ध प्रेम कृती भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था, स्वरूप दिगंबर जान भाऊ भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा, सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविलेच पुढती, सन्मती सद्गुती सद्गुती सद्गती प्रसाद द्या आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहू भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. निरले आत्मदान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी. हर हरसी भार उतरविसी पार देऊनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुसी. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. निर्गुण चिद्घन वस्तूसी आत्रि अनुसुयात्मज म्हणती. लीला दाऊनी उद्धरसी मानव देहा जरी धरसी. परिनससी देह हाची संदेह हृदय हसूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुसी. आरती ओवाळू श्री गुरुसी ब्रह्मा विष्णू महेशासी. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. ॐ देवराज सेव्यमान पावनाग्निपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृन्दवन्दितं दिगम्बरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवग्नितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रमं प्रभु विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं स्थितः समस्तलोकविग्रहं वीणिवेणहेममोणकिङ्किणीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालदष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. अट्टहासभिन्नपद्मजाण्डकोशसन्तति दृष्टिपातनष्टपापजालमृग्नशासनम् अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसङ्गनायकं विशालकीर्तिदायकं काशीवासलोकपुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्गगोविन्दं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्रपुण्यवर्धनं शोकमोहदैन्यलोभकोपतापनाशनं ते प्राज्ञकालभैरवाग्निसन्धिधूम्रवम्. इति श्रीमत् शंकराचार्य विरचित कालभैरवाष्टकस्तोत्र.
श्री स्वामी समर्थ महाराज सर्वश्रुत आहेत. ते जे काही करतात ते सर्व आपल्या भल्यासाठीच ही भावना ठेवून स्वामी सेवकांनी त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. स्वामींचा आशीर्वाद सदैव त्यांच्या पाठीशी आहे अशी त्यांची भावना आहे.
श्री स्वामी समर्थ. मी महाराजांच्या केंद्रात दोन हजार सहा पासून येण्याला सुरुवात केली. काही खडतर परिस्थिती असल्यामुळे मला जबरदस्ती या केंद्रात आणलं गेलं. मला महाराज मालवणला भेटले. त्याने सांगितलं मी इथे उभा असून तू तिथे एवढ्या लांब मला भेटायला का आलीस? मला क्षणात काहीच कळलं नाही, मी घाबरली. म्हटलं हे मला काय सांगतायत? ते म्हणाले तुम्ही स्वतः जा आणि तिथे मला प्रत्यक्ष भेटा, पुढचा मार्ग मी दाखवेन. आणि म्हणून मी शोधत शोधत इथपर्यंत आली. पण माझ्या खडतर परिस्थितीमध्ये मला असं वाटलेलं की हे क्षण मी कधीच पाहू शकणार नाही, या खडतर परिस्थितीतून मी कधीच उभी राहू शकणार नाही. माझी स्थिती परिस्थिती खूप खराब म्हणजे खूप खराब की समोरच्याला बघून वाईट वाटत असे.
खूप म्हणजे पाणी पिण्यापासून खूप हाल होते, पण या महाराजांच्या या वास्तूत येऊन मी उभी राहिली त्या क्षणापासून माझे सगळे हे टळून गेले आणि हे सगळे आनंदाचे क्षण हे महाराजांनी आणले आहेत. आणि जी उभी आहे ती स्वामींमुळे उभी आहे आणि जे काय आहे ते स्वामींनीच सगळं उभारलेलं आहे. आणि आज भरभरून महाराज देत आहेत. आणि महाराजांची सेवा करा, मेवा घ्या, पण महाराजांना कधी विसरू नका, हेच माझं सांगणं आहे बस.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा जय जोगरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय. महाराज म्हणजे महाराजांच्या विषयी काय बोलायचं, महाराजांचा म्हणजे हा आमचा केंद्र म्हणजे खूप असं छोटंसं होतं, पण आमचे भोसले दादा आहेत ना, यांनी खूप म्हणजे कव्हर करून आणलं. महाराजांनी महाराज आमच्या पाठीशी राहिले, महाराजांनी सगळं करून घेतलं आणि महाराजांनी सगळ्यांना भरभरून दिलेले, भरपूर काय दिलेले प्रत्येकाला. म्हणून प्रत्येक जण आपल्या केंद्रात सेवेसाठी येतोय. ज्यांनी सेवा केली त्याला महाराजांनी मेवा दिलेला आहे. बस, आणि मला पण भरपूर दिले महाराजांनी, भरभरून दिले भरपूर. माझ्याकडे तर एकदम म्हणजे माझ्याकडे मोठा खजिना आहे महाराजांना अनुभव होता, त्याच्यामुळे काय कुठला अनुभव सांगणार तेच मला कळत नाहीये. तर तुम्ही प्रत्येकाने या केंद्रात या, नालासोपारा पूर्व केंद्रात या, सेवा घ्या आणि अनुभव घ्या, एवढंच सांगते. श्री स्वामी समर्थ.
स्वामी आहेत म्हणूनच आज मी इथे आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जेव्हा जेव्हा म्हणजे आधी विश्वास नव्हता, पण ज्यावेळेस मी कठीण प्रसंगातनं गेले आणि स्वामींचा धावा केला, म्हणतात ना की ज्यावेळेस काहीच नसतं त्यावेळेस देव दिसतो आणि खरंच त्यावेळेस स्वामी दिसले आणि स्वामींनी साक्षात्कार दिला आणि तेव्हापासून स्वामींवरती विश्वास बसला आणि त्यामुळे जेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्वामींकडे येणं होतं, नाहीतर स्वामी जप आहे आणि त्या जपातूनच स्वामी मला अनुभूती देत असतात आणि जे काय आहे ते आज त्यांच्यामुळेच इकडे उभी आहे एवढंच सांगेन. आणि पुन्हा श्री स्वामी समर्थ.
मी या केंद्रामध्ये वीस वर्षापासून येते. मला स्वामींचा खूप अभिमान वाटतं आणि मला स्वामींनी खूप आतापर्यंत सांभाळले. मी इथे आल्यापासून एकदम गरिबासारखी होती, परंतु मी इथे आल्यावर माझ्या चार मुलांचं लग्न झालं, संसार सुखाचा आहे त्यांचा आणि सगळं काही व्यवस्थित चालले आतापर्यंत. आणि आतापर्यंत त्यांनीच आम्हाला तारले. माझा पूर्ण विश्वास आहे की याच्या पुढेही आम्हाला ते सांभाळून घेतील आणि त्यांचा खूप खूप मी आभारी आहे. आता काय सांगू अजून ते सांगा. खूप म्हणजे खूपच. मला एकदा साक्षात्कार पण झाला. मी नैवेदानात होते तेव्हा मला साक्षात्कार, मला खूप खूप त्रास व्हायचा, मला खूप पोटात दुखायचं आणि मला असं स्वप्न घाणेरडं पडायचं.
आतापर्यंत पाठीशी उभेच आहेत.
पण एकदा त्यांनी ना स्वामी असे दारात उभे राहिले की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तिथपासून मला ते स्वप्न पण गायब झाले आणि माझं सगळं खूप चांगलं झाले आणि आतापर्यंत मी एकदम सुखी आहे.
श्री स्वामी समर्थ. काय बोलू त्यांच्याबद्दल, जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. मला त्या कामाच्या व्यापात जास्त त्यांच्या मठात यायला मिळत नाही, पण त्यांच्यावर अगदी खूप श्रद्धा आहे माझी. आणि त्यांचं जे ब्रीदवाक्य आहे, भिवू नकोस तुझ्या पाठीशी आहे, ते अगदी खूप भक्तांसाठी खूप छान छान आहे. बरोबर ते आहे. जे जेव्हा जेव्हा संकट येतात तेव्हा ते पाठीशी उभे असतात. श्री स्वामी समर्थ.
मैं अभी सात आठ महीना हो गया आने को चालू होके इधर. फिर मेरे को तो बहुत अच्छा लगता है इधर आने के बाद. परसों अक्कलकोट भी जाके आए मैं.
और मन्नत किया है इधर आके, अभी तक मन्नत मेरा काम नहीं हुआ, लेकिन विश्वास है मेरे को वो करके देगा। इसके लिए मैं अक्कलकोटा में भी जाने के लिए मेरा मन्नत होएगा तो जाएगा बोला, लेकिन मेरे को उसका बुलावा आया था, मैं गई बस।
या गुरुपीठाद्वारे बालसंस्कार वर्ग घेण्यात येतात. बालसंस्कार वर्गामध्ये लहानपणापासूनच मानवी संस्कृती आणि भारतीय संस्कृतीचे धडे दिले जातात.
नालासोपारा केंद्र श्री स्वामी समर्थ मठातून बालसंस्कार घेतलं जातं. रेखाकी, मंत्रस्तोत्र आणि अनेक स्तोत्र घेतले जातात. त्यातून आपल्याला वेगवेगळं काय काय शिकायला भेटतं. कार्यक्रम कर उत्सव वगैरे साजरे होतात.
श्री स्वामी समर्थ. आपण आता आहोत ते नालासोपारा केंद्र श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित आपल्या यांचं ते स्वामींचं केंद्र आहे. या केंद्रामध्ये आपल्याकडे बरेचसे विभाग आहेत, त्यापैकी महत्त्वाचे जे सोळा विभाग आहेत त्यामध्ये आहे आपला बालसंस्कार विभाग, विवाह संस्कार विभाग, प्रश्नोत्तर विभाग, दुसरं गर्भसंस्कार विभाग, काय कायदेशीर सल्ला, अशा ब-, बऱ्याच प्रकारचं आपलं कार्य या कार्यामध्ये चालतं आणि ते सगळं बऱ्यापैकी विनामूल्य होतं. याच्यामध्ये याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे आपण चार्जेस घेत नाहीत. माऊलींचं स्वप्न काय आहे की आपल्याला जे दुःखी पीडित येतात स्वामींचरणी येतात, त्यांचे प्रश्न त्यांचे सोडवून त्यांना त्यांचं जीवन सुखकर करण्याचं स्वप्न माऊलींचं आहे. आणि माऊली काय सांगतात की तुम्ही फक्त केंद्रात नियमित राहू नका, तर दोन पायांचं केंद्र बनवा. आपले जसे प्रश्न सुटतात तसंच लोकांना सुद्धा आपला जो मार्ग आहे तो दाखवा आणि जेणेकरून ते जे दुःखी पीडित आहेत, कारण की आता बघितलं तर सगळीकडे काही ना काही प्रत्येकाच्या घरात काही ना काही टेन्शन्स असतात, काही ना काही त्यांचे विचार असतात किंवा काही ना काही जे प्रश्न निर्माण होतात त्यांचा आपल्या साध्या सोप्या सेवेतून त्यांनी असं कुठे सांगत नाही कुठे मोठे होम हवन करा किंवा काही करा, आपले रेग्युलर फक्त त्यांचा अध्याय विनंती आहे की तीन अध्याय अकरामयी ही जी नित्यसेवा आणि फक्त पंचमहायज्ञ जे आहे प्रकार केला तरी सुद्धा आपले बरेचसे प्रश्न मार्गी लागतात. आणि महत्वाचं आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा मान सन्मान आपण जर केला तर त्यासुद्धा आणि पितृ सेवा केली तर आपल्या ज्या प्र-, येणाऱ्या अडचणी बऱ्याच प्रकारे दूर होतात. आपलं कुठलाही प्रकारचा अंधश्रद्धा नि-, नाही आहे किंवा काही नाही. आपले जे, ज्या जुन्या लोकांनी जे, जे स्तोत्र मंत्र पॉवरफुल मंत्र आहेत त्यांनी सुद्धा आपले किती प्रश्न सुटतात. हाच या मार्गाचा प्रचार प्रसार आहे. केलेली स्वामींचरणी आपण श्री स्वामी समर्थ.
दिंडोरी प्रणित मार्गात आल्यामुळे दैनंदिन सेवेतून सेवेकऱ्यांना श्री स्वामी कृपेचा परिस्पर्श लाभला आहे. श्री स्वामी महाराजांचे नित्य वास्तव्य या मार्गात असल्याचा निशंक अनुभव अनेक सेवेकऱ्यांनी घेतला आहे.
मी जेव्हापासून समर्थांची सेवा करायला लागली तेव्हापासून आतापर्यंत मला अनुभव आलाय की त्याने मला परिस्थितीतून बाहेर काढलं.
आणि त्यांनी जी आतापर्यंत मला इच्छा होती की त्यांच्या दरबारात जायची, पण ती पण आता त्यांनी पूर्ण केली. त्यांनी जसे तिथे हाक मारली तिथे तिथे ते धावले, तिथे तिथे त्यांनी मला मार्ग दाखवला सगळ्या गोष्टी. आणि आता मी खूप म्हणजे त्यांच्या मार्गाने सुखी आहे. लॉकडाऊनमध्ये तर त्यांनी खूप प्रचिती दिली मला. आणि जिथे आम्ही करतो तिथे समर्थांचंच हे असतं आमचं नेहमी. त्यामुळे समर्थामुळेच आज आमचं सगळं व्यवस्थित चाललं आहे. सर्व काय नोकरी सुटलेली ती पण मिळाली आणि सर्व व्यवस्थित आता चाललं आहे.
श्री स्वामी समर्थ. कोविडमध्ये स्वामींनीच मला वाचवलेलं आहे आणि त्यांचे खरंच मनापासून मी धन्यवाद करते स्वामींचे. आणि आज जी काय मी आहे उभी माझ्या मुलांच्या संसारात किंवा माझ्यामध्ये, ते आज मी आहे ते फक्त माऊलीच्यामुळेच आहे. श्री स्वामी समर्थ. भरपूर चमत्कार स्वामींनी दाखवलेले आहेत माझ्या आयुष्यामध्ये.
श्री स्वामी समर्थ. मी या मठामध्ये तीन वर्षापासून येते. मला स्वामींचा अनुभव असा आला आहे की मला खूप लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत आणि असं नाही आहे का आतापासून आहेत, आठ वर्षापासून आहे. तर मला नेहमी म्हणजे असं कोण ना कोण असं भेटायचं दोन तीन वर्ष लॉकडाऊनच्या टायमाला, का नेहमीच सांगायचे का तू स्वामींकडे जा, तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. तर मी नेहमी यायची, म्हणजे हे करायची, पण मला यायलाच भेटायचं नाही. पण नंतर मग लॉकडाऊनमध्ये एकदा स्वामींचं द्वार उघडलं आणि मी अचानक कशी काय आली स्वामींच्या केंद्रामध्ये ते मलाच नाही माहिती. आणि आता मी हे उभी आहे ना, हे सर्व माझ्या स्वामींमुळेच आहे. आणि आतापर्यंत मला जे पण काय भेटलंय ते स्वामींनीच दिलंय. कारण की मला त्या टायमाला जे अनुभव आलाय ते आजपर्यंत मी कधीच आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. आणि म्हणून मी नेहमी दर गुरुवारी स्वामींच्या केंद्रात येते आणि स्वामींची सेवा करते. माझ्याने जेवढं होईल तेवढं मी करत राहीन आणि शेवटपर्यंत करत राहीन. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी माझ्या मैत्रीण मृदुलामुळे इथे लास्ट फ्यू डेज येते आणि मला असा डिफरन्स जाणवत आहे, जे माझे थोडे प्रॉब्लेम्स होते लाईफमध्ये, लाईक करिअर वाईज आणि जे काय आहे ते, तर ते मला थोडं आता प्रॉपर पाथ आणि वेज भेटत आहेत.
श्री स्वामी समर्थ. हा मार्ग मला माहिती नव्हता, तरी पण हा मार्गाला मी आली आणि मला खूप चांगले अनुभव आले. गेल्या वर्षी माझ्या मुलीचं ॲक्सिडेंट झालेलं, त्याच्यातनं व्यवस्थित झाली आणि असं वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला आणि मी स्वामीच्या मार्गावरच हमे नियमित त्याची उपासना करू, त्यांचे सा सारामृत वाचू. मला असे अनुभवातल्या आयुष्यामध्ये की मी काय त्याचं वर्णनच करू शकत नाही आहे. मला खूप छान अनुभव आलेला आहे स्वामींचा. मी मार्गी लागली आहे. माझ्या घरची सगळी मंडळी आता ह्याच्या मा स्वामीच्या मार्गे जावं हीच माझी अपेक्षा आहे.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
अनेक आध्यात्मिक धार्मिक मार्गात बुवाबाजी, फसवेगिरी चालू असल्यामुळे माणसाची मूळ आध्यात्मिक मार्गावरील श्रद्धाच ढासळू लागली आहे. अशा परिस्थितीत श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग हा मार्ग सुलभ, विनामूल्य मार्गदर्शक असल्यामुळे समाजाला एक संजीवनीच आहे. हा मार्ग कौटुंबिक समस्या आध्यात्मिक सेवेद्वारे मुक्त करतो. दिंडोरी प्रणित सेवा मार्गातून तत्त्वज्ञान, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सारांश सर्वसामान्यांना कळेल इतक्या सोप्या भाषेत सांगितला जातो.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जे अलंकार आपल्या स्त्रियांसाठी दिलेले आहेत, जे पूर्वजांपासून चालत आलेले आहेत, ते हल्ली एवढा वापर होताना दिसत नाही. कारण की हल्ली आपण काय वापरतो, हळदी कुंकूऐवजी आपण समारंभ साजरा करतो हळदी कुंकू, पण आपण रोज वापरतो का? आपण काय वापरतो, टिकली तर टिकली, नाहीतर आरशाला चिकटली. तर त्याचप्रमाणे आपले जे आपल्या हिंदू संस्कृतीचे काय अलंकार आहेत त्याचा थोडंसं महत्व, कारण की त्याचा आपल्या स्त्री शरीरावरती काय परिणाम होतो किंवा त्याचे काय फायदे आहेत ते वापरल्यामुळे त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. हळदी कुंकू, आता जसं आपण सांगितलं हळदी कुंकू, हळदी कुंकू हळद काय करते तर आपली जखम भरून काढण्यासाठी हळद हे फार महत्त्वाचं घटक आहे. कारण की जर आपण काय ला-, कापलं लागलं तर आपण पटकन किचनमधून काय आणतो, पटकन हळद आणून त्या जखमेवरती दाबतो, कारण की त्यामुळे कसं रक्त वाहायचं थांबतं. दुसरं महत्त्वाचं आपण जे आता जर सांगितलं कुंकू, आपण टिकली ऐवजी जर कुंकू, कुंकूमध्ये हळद आणि पारा असं मिक्स, आता जे मिळतात ते सगळं डुप्लिकेट कुंकू आहे, पण जर ओरिजिनल कुंकू किंवा आपण ज्या कुंकुमार्चन जे आपण करतो, आपण श्रीसुक्तावरती पण काय करतो, कुंकुमार्चन करतो. श्रीयंत्र जे आहे त्याच्यावरती आपण कुंकुमार्चन करतो, आपण दुसरं काय वाहतो का त्याच्यावरती नाही, कारण की ते सौभाग्य अलंकार आहे. पण ते जे आपण कुंकू, आपण आपला हा जो मधला पॉईंट आहे ह्याला काय बोलतात आज्ञाचक्र. जेव्हा आपली कुठलीही स्त्री किंवा आपण पुरुष सुद्धा आपण जेव्हा कुठल्याही स्थानावरती जातो तर आपल्या कुठून आपण गंध कुठे लावतो तिकडे, कारण की हा आपला आज्ञाचक्र आहे. जेव्हा आपण तिथे कुंकू लावतो, जेव्हा स्त्रिया कुंकू लावतात त्यावेळेला त्यांचा आज्ञाचक्र जागृत होतो, त्यावेळेला त्यांचा म्हणजे बाहेरचा समोरची कुठली वाईट शक्ती किंवा कोण-, आपण जेव्हा कुठे फिरतो, बाहेर फिरतो त्यावेळेला स्त्री जागृत का असते, कारण की बोलतात स्त्रियांचं सिक्स सेन्स जास्त पॉवरफुल असतं, कारण की त्यांना कुठलाही व्यक्ती त्यांना कुठलाही स्पर्श पटकन कळतो की तो चांगला आहे की वाईट आहे, कारण की का त्यांच्या कपाळावरती केंद्रबिंदू जो आपला त्यांचा आज्ञाचक्र असते ते त्यांची टिक कमीत कमी टिकली जरी लावली असल्यामुळे तो थोडाफार प्रमाणात जागृत असतो. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की तुम्ही कमीत कमी थोडा वेळ तरी कुंकू तिकडे लावायचा आपला आज्ञाचक्र जागृत ठेवण्यासाठी. दुसरं महत्वाचं जोडवे बिरोदे, हे क्वचितच कोणी आता सध्या वापरत असेल, कारण की जोडवे ऐकले असेल पण बिरोदे काय हा प्रकार माहीत नसेल. पण त्या जोडवे बिरोदेचा फा-, फायदा असा आहे की आपण जेव्हा घालतो त्यावेळेला हे कधी घातलं जातं शक्यतो खास करून लग्नानंतर, पण त्यांच्यामुळे काय होतं स्त्रियांमध्ये लग्नानंतर जे मानसिक आणि शारीरिक बदल ते होतात त्यातून त्यांना ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत जोडवे आणि बिरोदे त्या फार उपयुक्त ठरतात त्यांचं ते मानसिक संतुलन राखण्यासाठी. दुसरं महत्वाचं आलं मंगळसूत्र आणि बाजूबंद.
मंगळसूत्र म्हणजे काय, जे आपल्या ज्या दोन वाटा हल्ली आपण शाईन आपण जे आहे त्या डिझायनर वापरतो, पण तसं न करता जसं आपल्या मार्गामध्ये पिरामिड आहे, आपलं कुठले वास्तुदोष निवारण करण्यासाठी किंवा आपले काही जर वास्तू आणखीन चार्ज करण्यासाठी आपण काय वापरतो, पिरामिड वापरतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या दोन वाट्या आहेत मंगळसूत्राच्या, ज्याला आपण काही जण भटजी सांगतात की चंद्र सूर्याच्या वाट्या, त्याप्रमाणे आपण जर घातला त्याचं स्थान आपल्या इकडे येतात, त्यामुळे आपल्या हृदयाचं कंट्रोल राहतं. त्यामुळे दुसरं असं आहे की हृदयाचा विकार त्रास कमी होत, थायरॉइडचा त्रास होत नाही शक्यतो त्यामुळे. दुसरं आहे बांगड्या. आपण त्या बांगड्या वापरतो किंवा आपण काम करणार त्याचं जे घर्षण होतं त्या घर्षणाने सुद्धा आपले ॲक्युप्रेशरचे पॉईंट्स बऱ्याच प्रकारे दाबले जातात आणि त्यामुळे आपण कधी कधी निगेटिव्ह होतो, कारण की अरे यार काहीतरी नैराश्य येतं, काम होत नाही किंवा काही. ते जर आपल्या हातात त्या बांगड्या त्यांचं घर्षण राहिलं तर आपला कॉन्फिडन्स लेवल चांगल्या प्रकारे वाढतो आणि त्याचे शरीरावर सुद्धा पॉझिटिव्ह इफेक्ट राहतात त्याच्यामध्ये.
या केंद्रामध्ये गेल्यानंतर माणसांच्या मनामध्ये जी अंधश्रद्धा आहे ती दूर होते, मनातील नैराश्य दूर होते आणि त्यांच्या मनात एक वेगळ्या प्रकारचे चैतन्य निर्माण होते. या केंद्राद्वारे विविध सामाजिक उपक्रम राबविले जातात. तसेच धार्मिक सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात सर्व स्वामीभक्त एका कुटुंबाप्रमाणे एकत्र येऊन सुंदर अशी नियोजनबद्ध साजरी करतात. अशा या नालासोपारा पूर्व येथील गुरुप्रणीत स्वामी केंद्राला आपण जरूर भेट द्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पाहिलेत ना संस्कार केंद्राचे कार्य किती सुंदर आणि नियोजित आहे. स्वामी सेवा कशी करावी, अध्यात्म कसे करावे आणि हो बालसंस्कारही करतात. माझ्या या अशा सुंदर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो कमेंट्स द्यायला विसरू नका. मी असाच सुंदर नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येतो. श्री स्वामी समर्थ.